नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सुक्या वाकटीचा रस्सा. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सुक्या वाकट्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून. त्यामध्ये एक बटाटा टाकणार आहे आणि कांदा आहे ना असा लांब लांब चिरून घ्यायचा आहे. मी ते कांदा लांब चिरून घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा लांब चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर, मिरची, आगरी कोळी मसाला, हळद, तेल, मीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी आहे ना आपलं याच्यामध्ये कांदा आणि मिरची चांगलं लाल करून घेणार आहे. यामध्ये टाकणार आहे मी चवीनुसार मीठ. आता मी इथे आपला बटाटा टाकणार आहे. कांदा थोडा लाल झालेला आहे तर आता आहे ना थोडी गॅस बारीक करून आपण बटाटा थोडासा शिजवून घेणार आहोत. झाकण द्यायचं एक ते दोन मिनिटं. एक ते दोन मिनिटानंतर कांदा आणि बटाटा चांगला लाल झालेला आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आपला आगरी कोळी मसाला, हळद आणि थोडंसं तांदळाचं पीठ. तर ह्यामध्ये आहे ना मी थोडंसं पाणी टाकणार आहे.
आणि आपला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. आता एक दोन मिनिटांनी चांगलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण याच्यात पाणी टाकणार आहोत, कारण आपल्याला रस्सा करायचा आहे ना म्हणून. आणि रस्सा चांगला उकळवून घ्यायचा आहे आता आपण. आपल्या आमटाला मस्तपैकी उकाळा आलेला आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी आपल्या सुक्या वाकट्या. आता आहे ना बटाटा शिजेपर्यंत चांगला आंबट उकळवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकते. एक पाच ते सात मिनिटांनी आमटी चांगली उकळलेली आहे. आपला बटाटा पण शिजलेला आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे वरून टोमॅटो. एक पाच मिनिटांनी टोमॅटो पण पूर्ण शिजलेला आहे आणि आपली आमटी पण पूर्ण तयार झालेली आहे. त्याच्यावर मी टाकणार आहे कोथिंबीर आणि गॅस बंद करणार आहे. अशा प्रकारे तयार आहे सुक्या वाकटीचा आंबट.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.